नमस्कार मित्रांनो, रामकृष्ण हरी. तुकाराम म्हणे या अभंग मालिकेतलं आठवं अभंगाचं निरूपण आज आपण पाहणार आहोत. अभंग निवडलेला आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारण, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ, तुका म्हणे जाती तापे दर्शन विश्रांती. याचा अर्थ पहिल्यांदा सांगतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला त्याचं विश्लेषण निरूपण सांगतो. तुकाराम महाराज सांगतात, ते बीज शुद्ध असले म्हणजे त्यातले येणारी फळंसुद्धा उत्तम अशी रसभरीत निर्माण होतात. मुखात अमृततुल्य गोड शब्द आहेत आणि ज्याचा देह देवाच्या कारणासाठी लागलेला आहे, ज्याचे सर्वांग निर्मळ तर आहेत पण ज्याचे चित्तसुद्धा गंगेच्या पाण्याप्रमाणे पवित्र आहे, तुकाराम महाराज म्हणतात अशा संतांच्या दर्शनाने सगळे तापत्रय जातात आणि विश्रांती मिळते. आपण आजपर्यंत संतांचे कुळं पाहिले, ज्ञानेश्वर माऊली, नामदेव महाराज, तुकाराम महाराज, एकनाथ महाराज, तर त्यांच्या घराण्यामध्ये देवभक्ती होती, त्यांचे पूर्वजसुद्धा देवभक्त होते. मग अशा संतांच्या घरा म्हणजे अशा देवभक्तांच्या घरामध्ये चांगले संत जन्माला येतात. म्हणजे संत कोणाच्याही घरी जन्माला आले असं होत नाही, नाही का? हापूस आंबा जसा गावठी आंब्याला येत नाही किंवा तो बाबळीच्या झाडाला आंबे येत नाहीत, तसं संत काही कुठे जन्माला येत नाही, ते चांगल्या कुळामध्ये जन्माला येतात. तुकाराम महाराज एका अभंगामध्ये सांगतात, पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेते. जिथं हरीचे दास म्हणजे संत जन्म घेतात ते कुळ हे पवित्रच असलं पाहिजे. आता हा जो आपण अभंग घेतला शुद्ध बीजापोटी, तुकाराम महाराजांनी याच्यामध्ये संतांचं वर्णन केलेलं आहे की संत कसे असतात. ते पवित्र तर स्वतः असतातच, पण ते जगालाही पवित्र करतात. नारद भक्तिसूत्रामध्ये सुद्धा नारद मुनी सांगतात, ते पावयंती कुळानी पृथ्वीच मोदंते पितरो नृत्यंती देवता सनाथ तेय भूर्भवती. नारद भक्तिसूत्रामध्ये 71वं सूत्र आहे. म्हणजे काय अर्थ आहे त्याचा, तर असे जे नामधारक म्हणजे संत मंडळी आपण म्हणू, सर्व कुळांना तसे पृथ्वीलाही पवित्र करतात. अशा भक्तांचे पितर म्हणजे जे स्वर्गामध्ये गेलेले आई वडील आजोबा कुळातले लोक आहेत ते तर आनंदी होतात, देवता नृत्य करतात, त्याच्यामुळे पृथ्वी सनाथ होते.
कारण अशा लोकांच्यामुळेच आज जगामध्ये काहीतरी सात्विकता टिकून आहे, सत्यता टिकून आहे, चांगुलपणा टिकून आहे. एक 100 लोकांमध्ये एक माणूस जरी सज्जन असला तर तो हळूहळू इतरांना पण चांगलं बनवतो. म्हणजे हा संतांचा गुण असतो की ते आपल्या संगतीत येतील त्याला चांगलंच बनवतात. तुकाराम महाराज संतांचा गुण सांगतात, ते मुखी अमृताची वाणी देह देवाचे कारण, नाही का? म्हणजे काय, मुखी अमृत, अमृत म्हणजे काय, गोड असतं. म्हणजे बोलणं कसं पाहिजे तर अत्यंत गोड आणि मधुर पाहिजे. गोड हे फक्त संतांनीच बोलावं का, आपण नाही बोलावं असं नाही आहे. आपण सुद्धा तोच गुण घ्यायचा की आपण बोलताना नेहमी गोड आणि मधुर वाणीत बोललं पाहिजे. आवाज चढवून कर्कश शिव्या घालत भांडल्यासारखं असं कधी बोलायचं नाही. चुकलं समोरचं तरी त्याला गोडीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करा. तो समोर कसं असतं, सांगण्यावर फरक आहे. आता मला बायको चहा करायला सांगायचा आणि मी तिला सांगितलं, अगं चहा घेते का गं? तर ते हो करतो. तर लय चहा दे गं. तर थांबा जरा, मी भांडे घासून झाला. तुम्ही जसं टोनिंग वापराल तसं टोनमध्ये तुम्हाला उत्तर येतं. समोरच्याच्या मनावर त्या आपल्या गोड बोलण्याचा परिणाम होतो. म्हणून अमृतमय वाणीने लोक अमर होतात, त्यांचे लोक सदैव आठवण काढतात. अशा लोकांचं कामं लवकर होतात. जे गोड बोलतात, मृदू बोलतात, हळू भाषेमध्ये बोलतात, त्या लोकांची कामं लवकर होतात. अशा लोकांच्या देहाचं सार्थकही होतं. चांगल्या कामासाठी, इतरांचं दुःख दूर करण्यासाठी देह झिजवणं. देह झिजवायचं म्हणजे काय, घासून झिजवायचं असं नाही, तर त्यांच्यासाठी आपला वेळ देणं, आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा टाईम देणं लोकांसाठी, हे संतांचं खरं काम आहे. म्हणजे संत कोणाला ओळखायचं की जो इतरांसाठी काहीतरी कष्ट घेतो, इतरांना वेळ देतो, इतरांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न करतो, ते खरे संत होत. आपण बाबा आमटे पाहिले, डॉक्टर होते, मोठा दवाखाना, खूप पैसे होते, पण त्यांनी काय केलं तर कुष्ठरोग झालेल्या लोकांच्यासाठी दवाखाना काढला, त्यांची सेवा केली, त्यांना मोफत औषध उपचार केले आणि जन्मभर त्यांनी, म्हणून तर ते संत, खरे संत. मदर तेरेसा की लहान अनाथ मुलांना सांभाळायचं, गोरगरिबांना सांभाळायचं, त्यांचे दुखणे बरे करायचे, नाही का? ते खरे संत. ते आपल्या कृतीतून देवाचा संदेश देतात.
जे हजारो रुपये दक्षिणा घेतात, कीर्तन करतात, पैसे घेऊन प्रवचनं करतात, आपण त्यांच्या डोक्यावर पाय ठेवतो, काय छान कीर्तन कर, ते खरे संत नाहीत, तर ते देवाच्या नावाचा धंदा करणारे व्यापारी होत. जो खरा संत आहे तो देवाचं कीर्तन करायचे पैसे कसे घेईल, नाही का? उलट त्याला ते किंवा तुमच्यामुळे मला हे कीर्तन करायला संधी मिळाली म्हणून मीच तुमच्या पायावर डोकं ठेवतो. तर हे लोक लाख लाख रुपये, 50-50 हजार रुपये मानधन घेतात आणि मग कीर्तनाला उभे राहतात. आधी पाकिट घेतल्याशिवाय कीर्तनाला उभेसुद्धा राहत नाहीत. तर हे लोक पोटार्थी आहेत. म्हणजे जसे लोक ऑफिसमध्ये काम करून कमवतात, कोणी किराणा दुकान करून कमवतात, तसे हे कीर्तन करून कमवतात. त्यांच्या मनात काही भक्ती आहे का नाही, तर फक्त बोलण्याची कला आहे, अभंगपाठ आहेत आणि मग 3 तास लोकांना रंगवू शकतात, पण मनामध्ये अजिबात भक्ती काहीही नसते. तुकाराम महाराज संतांचं लक्षण सांगताना एक खूण सांगतात ते, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. शरीर तर सर्वांगाने निर्मळ पाहिजेच, साधी राहणी पाहिजे, नाही का? पण मनही गंगेच्या पाण्याप्रमाणे निर्मळ पाहिजे. मनात निर्मळ पाहिजे म्हणजे काय, तर मनात कोणाच्याबद्दल असूया नाही, कोणताही लोभ नाही, कोणाबद्दल मत्सर नाही, ही मत्सर घाण मनामध्ये नसते. तुम्ही जर पाहिलं तर लोक कॉम्पिटिशन असते संतांमध्ये, तुझ्याकडे किती भक्त येतात, गुरुपौर्णिमेला माझ्याकडे 10,000 लोक आहेत, तुझ्याकडे किती आहेत, ती मनोवृत्ती आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा असूया आहे, तुझ्याकडे जास्त आले का बरं मी पुढच्या वेळेस तुझ्यापेक्षा जास्त, ते असूया झाली, लोभ आहे. मग गुरुपौर्णिमेला मला काय तुम्ही ठेवली दक्षिणा, दक्षिणा किती ठेवली त्याच्यावर त्याला जातं. एखाद्याने लाख रुपये ठेवले तर मग तू बस येतात, एखाद्याने 11 रुपये ठेवले तू बाहेर उचलतात तिकडं. ही जी अपेक्षा ठेवतात ते संत नव्हेत, लक्षात घ्या. मग तो गरीब असो श्रीमंत असो, आश्रम चालवायचा तर पैसे पाहिजेत, पण जे देतील त्याच्यामध्ये आनंद, गरिबालासुद्धा जवळ करणारे जे लोक असतात ते संत. एकनाथ महाराज अभंगामध्ये साधूंचं सुंदर लक्षणं सांगतात आहे. साधू म्हणावे तयासी, दया क्षमा ज्याच्या दासी, जयापाशी नित्य शांती, संत जाना आत्मस्थिती, ज्याचे गेले काम क्रोध, तोची साधू जगी सिद्ध, सर्वानुभूती दया, साधू म्हणावे ऐशिया, जग ब्रह्मरूप जाण, हेच साधूचे लक्षण, सर्वानुभूती समदृष्टी, तोची साधू ये सृष्टी, एका जनार्दनी संत, नित्य साधी आत्महित.
एकनाथ महाराज संतांचं लक्षणं आपल्याला समजून सांगतात आहे की दया क्षमा त्याच्याजवळ पाहिजे, मनाची शांती कायम मनाजवळ पाहिजे, त्याचे कामक्रोध गेलेले पाहिजे, तोच खरा साधू. सर्वानुभूती दया, सर्वानुभूती म्हणजे प्राणीमात्र असो मनुष्य असो, सगळ्यांबद्दल त्याच्या मनामध्ये दया पाहिजे, नाही का? हेच साधूचं लक्षण आहे. आणि तुकाराम महाराज आपण मागचा अभंग तर पाहिलं, जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोच साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. रंजले गांजले गोरगरिबांना जवळ करतो, त्यांना मदत करतो, तो खरा साधू. तुकाराम महाराज अभंगाच्या शेवटी आपल्याला सांगतात की संतांच्या दर्शनाने त्रिविध ताप नाहीसे होतात. तुका म्हणे जाती ताप दर्शने विश्रांत. की आपण साधूकडं संतांकडं कशासाठी जातो, तर आपलं काहीतरी दुःख असतं, आपल्याला मार्गदर्शन मिळावं याच्यासाठी आपण त्यांच्याकडं जातो. <clears throat> पण ते स्वतःच जर भरकटलेले असतील किंवा त्यांना जर दुःख होत असेल, त्यांना जर संसाराचा त्रास झाला, बायको त्रास देते म्हणून ते पळून आले, संत झाले, तर अशा लोकांचा काही उपयोग होत नाही. तर ते संत जे स्वतः मनाने शुद्ध झालेले आहेत, त्यांना भक्ती मार्गाचा खरा मतितार्थ समजलेला आहे, अशा लोकांच्या दर्शनाने आपले त्रिविध ताप नाहीसे होतात. ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा बरे संत असून लगेच भेटतात असं नाही, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला पुण्यपदरी असावं लागतं. ज्ञानेश्वर माऊली सांगतात ते, पूर्वजन्मी सत्कृते थोर केली, ती मज आज फळाशी आल्या, परमानंदू आजी मानसी भेटी झाली या संतांशी. संतांची भेटसुद्धा सहजासहजी होत नाही, आपल्यासाठी त्याच्यासाठी आपल्याला पुण्य असावं लागतं. कोणी गेले संत भेटले असं होत नाही. देव जसा आपण पुण्यकर्म केल्याशिवाय भेटत नाही, तसं संत माणसंसुद्धा पुण्यकर्म केल्याशिवाय भेटत. दिवसभर भ्रष्टाचार करणार, पैसे खाणार, लोकांना त्रास देणार आणि संध्याकाळी गेले संतांच्या भेटीला, असं होत नाही. संतांच्या कृपेने खरं ज्ञान प्राप्त होतं, परमेश्वरावर जाण्याचा मार्ग दिसायला लागतो. आणि परमेश्वरावर जाण्याचा मार्ग आपल्याला दिसायला लागला की आपले सगळे षड्रिपू आपोआप नाहीसे व्हायला लागतात. आपलं आपल्याला समजतं, आपण करतो ते चूक आहे, आपल्याला असं वागलं पाहिजे, असं चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, आणि मग माणसाच्यामध्ये बदल घडायला सुरुवात होते. तुकाराम महाराज आणखी एका अभंगात सांगतात ते, सुख एक हेची ठाई बहुपायी संतांच्या, म्हणून केला वास नाही नास त्या ठाया. संतांच्या जवळ गेल्यावर काय होतं, तर सुखच लाभतं.
हल्ली संतांच्या जवळ गेल्यानंतर लोक आर्थिकदृष्ट्या नुकसानीत होतात, बायका जातात, त्यांचा शिलाला ना धोका पोहोचतो. म्हणजे असे संत जे आहेत खोटे नाही का, त्या संतांपासून आपण आता गेल्या एक 5-10 वर्षापूर्वी अनेक संतांना सरकारने अटक केली, तुरुंगात डांबलं. काही संतांच्या तर लोक म्हणजे बंदुका घेऊन पोलिसांशी लढायला तयार होते. काही संतांचे तर सरकारी जमिनीवरच मोठमोठे आश्रम उभे राहिले होते. 10-10 हजार कोटीच्या त्यांच्या प्रॉपर्ट्या तयार झाल्या होत्या. अनेक स्त्रियांशी त्यांचे संबंध स्थापित झालेले होते. अनेक स्त्रियांनी तक्रारी केल्या, सरकारने ॲक्शन घेतली, त्यांच्यावर खटला भरला, त्यांना तुरुंगात टाकून दिलं. मग आपण सावध राहिलं पाहिजे. संत दाढी वाढली, भगवे कपडे घातले म्हणजे संत नाही. त्यांनी काय केलं लोकांच्यासाठी कल्याण हे पाहावं आणि मग त्याच्या पायावर डोकं ठेवा. म्हणून संतांची भेट होणं हा भाग्याचा क्षण आहे. संतांच्या भेटीने सगळी पापं नाहीशी होतात, जीवन जगण्याचा खरा मार्ग सापडतो. म्हणून सत्संगती करावी. मग ते संतच असेल असं नाही. आपल्याला सत्संगत मी सांगितलं मागं पण की आपला मित्र पण असू शकतो, आपला शेजारी असू शकतो, एखाद्या गावामध्ये साधे कपडे घालणारा संत असू शकतो. तर संत कोणाला म्हणायचं तर जो नेहमी चांगलं वागतो, जो खरं बोलतो, जो इतरांना मदत करतो तो संत. मग तो संसारी असेल, एखाद्या ऑफिसमध्ये कारकून करत असेल, शिपाई काम करत असेल, पण त्याचं वागणं जर संतासारखं असेल तर तो पोस्ट कोणत्याही असो तो संतच असला पाहिजे. पण आपण त्याच्या पायावर डोकं ठेवावं. आज आपण इथं थांबूया. मला पुन्हा एकदा की माझ्या यूट्यूब चॅनलला हरिपाठ, पसायदान, ज्ञानेश्वरीवरचे ओव्यांचं निरूपण सगळ्यांचं आहे, तुका म्हणायचं निरूपण चालू आहे. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तुम्ही ऐका आणि इतरांना पण पाठवा. रामकृष्ण हरी.